नमस्कार. आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग आणि महत्त्वाच्या रिसर्च मेथडवर बोलणार आहोत. ती म्हणजे केस स्टडी. शिक्षण असो, बिझनेस असो किंवा सायकोलॉजी, अनेक क्षेत्रांमध्ये ही पद्धत वापरली जाते. चला तर मग ही पद्धत नेमकी काय आहे हे जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
आपली चर्चा सुरू करूया एका प्रश्नाने. विचार करा की डॉक्टरकडे येणारा पेशंट, वकिलाकडे येणारा क्लायंट आणि एखाद्या संशोधकाचा अभ्यासाचा विषय, या तिघांमध्ये काय कॉमन असेल? हे तिघही खूप वेगळे वाटतात, नाही का? पण त्यांच्यात एक समान धागा आहे, जो आपल्याला थेट केस स्टडीच्या मूळ संकल्पनेकडे घेऊन जातो.
बरं, तर आजच्या चर्चेत आपण काय काय बघणार आहोत? आधी समजून घेऊ की केस स्टडी म्हणजे नेमकं काय, मग ती का वापरतात ते पाहू. त्यानंतर तिची प्रोसेस कशी असते, माहिती कशी गोळा केली जाते आणि सगळ्यात शेवटी या पद्धतीचे फायदे आणि तोटे काय आहेत यावरही नजर टाकू. म्हणजे आपल्याला या विषयाचा एक पूर्ण आढावा मिळेल.
तर आपण जो सुरुवातीला प्रश्न विचारला होता, त्याचं उत्तर असं आहे की या सगळ्यांना एक केस म्हणून बघितलं जातं. हो, केस म्हणजे एक असं युनिट, मग ती व्यक्ती असो, गट असो किंवा घटना, ज्याचा अगदी बारकाईने आणि डिटेलमध्ये अभ्यास केला जातो.
आता याची जरा पुस्तकी व्याख्या बघूया. केस स्टडी म्हणजे एखाद्या विशिष्ट केसचा तिच्या खऱ्या आयुष्याच्या संदर्भात केलेला सखोल आणि तपशीलवार अभ्यास. यातले सखोल आणि तपशीलवार हे शब्द खूप महत्त्वाचे आहेत, कारण इथे फक्त वरवरची माहिती नाही, तर त्या गोष्टीच्या मुळाशी जाऊन ते का घडलं आणि कसं घडलं हे शोधण्याचा प्रयत्न असतो.
आता केस ही संकल्पना किती व्यापक असू शकते हे या उदाहरणांवरून आपल्या लक्षात येईल. केस म्हणजे फक्त एखादी व्यक्ती नाही, तर एक अख्खी बास्केटबॉल टीम, एखादी शाळा, एखादं गाव किंवा अगदी एखादी सामाजिक चळवळसुद्धा केस असू शकते. यामुळेच ही पद्धत इतक्या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये कामी येते.
ओके, मग पुढचा प्रश्न असा येतो की संशोधक इतर अनेक पद्धती सोडून केस स्टडीचा वापर का करतात? म्हणजे नक्की काय मिळवायचं असतं यातून? चला, हेच जाणून घेऊया.
याची अनेक कारणे आहेत. विशेषतः जेव्हा एखादी परिस्थिती अगदीच नवीन, वेगळी किंवा खूप कॉम्प्लिकेटेड असते, तेव्हा केस स्टडीची खरी ताकद दिसते. ती आपल्याला त्या सिच्युएशनच्या आत डोकावून बघण्याची संधी देते. यातूनच मग नवीन कल्पना सुचतात, ज्यावर पुढे मोठं संशोधन उभं राहू शकतं.
हे वाक्य बघा, यात केस स्टडीचं सगळं सार आलं आहे. इथे फक्त काय घडलं यावर फोकस नसतो, तर ते का घडलं आणि ते कसं घडलं याच्या सखोल आकलनावर जास्त भर असतो.
आता केस स्टडी जरी गुणात्मक संशोधन पद्धत असली तरी ती काही कशीही केली जात नाही. तिची एक शिस्तबद्ध आणि ठरलेली प्रक्रिया असते. चला, आता आपण तिच्या प्रॅक्टिकल बाजूकडे वळूया.
ही प्रक्रिया काही मुख्य टप्प्यांमधून जाते. सगळ्यात आधी योग्य केस निवडली जाते. त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणांहून माहिती म्हणजेच डेटा गोळा केला जातो. मग तिसऱ्या टप्प्यात त्या माहितीचं विश्लेषण करून त्यातून काही पॅटर्न्स किंवा निष्कर्ष काढले जातात आणि शेवटी हे सगळं एका रिपोर्टमध्ये व्यवस्थित मांडलं जातं.
बरं, आपण सारखा म्हणतोय की हा सखोल अभ्यास आहे, पण ही सखोलता येते कुठून? तर ती येते माहिती गोळा करण्याच्या पद्धतीतून. संशोधक फक्त एकाच प्रकारची नाही, तर खूप वेगवेगळ्या प्रकारची माहिती गोळा करतात.
या लिस्टवरूनच लक्षात येतं की हा अभ्यास किती व्यापक असतो. म्हणजे व्यक्तीच्या आरोग्यापासून ते त्याच्या कुटुंबाची माहिती, आर्थिक परिस्थिती, शाळेतले रेकॉर्ड्स आणि अगदी भविष्यात त्याला काय करायचंय या सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो. उद्देश एकच असतो की त्या केसचं एक पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री चित्र उभं राहावं.
आता आपण या पद्धतीच्या दोन्ही बाजू पाहूया. कोणत्याही गोष्टीचं विश्लेषण करताना तिची ताकद काय आहे आणि तिच्या मर्यादा काय आहेत हे समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं.
तर केस स्टडी आपल्याला प्रचंड सखोल आणि रिच माहिती देते, ज्यामुळे काहीतरी नवीन आणि वेगळं समजून घेता येतं. पण याची एक मोठी मर्यादा आहे, ती म्हणजे एका केसवरून काढलेले निष्कर्ष सगळ्यांनाच लागू होतील असं नाही. शिवाय ही पद्धत खूप वेळखाऊसुद्धा असू शकते.
हे एक वाक्य या पद्धतीचा गाभा अगदी अचूकपणे सांगतं. म्हणजे इथे जास्त लोकांचा अभ्यास करण्याऐवजी एकाच केसचा अगदी मुळापर्यंत जाऊन अभ्यास केला जातो. थोडक्यात, केस स्टडी क्वांटिटीपेक्षा क्वालिटीवर जास्त लक्ष देते.
आणि जाता जाता हा एक विचार करायला लावणारा प्रश्न. आपल्या आजूबाजूला अशा अनेक व्यक्ती, घटना किंवा परिस्थिती असतात ज्यांची गुंतागुंत फक्त आकडेवारीतून समजू शकत नाही. त्यांचं खरं स्वरूप समजून घ्यायचं असेल तर आपल्याला केस स्टडीसारख्या सखोल पद्धतीचीच गरज लागते. विचार करून बघा, अशी कोणती गोष्ट आपल्या आसपास आहे?